नमस्कार, मी संदीप खळे, ठाणे लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेतोय. आता आपण ठाणे शहरामध्ये आहोत. लोकसभेची निवडणूक पार पडते, वीस तारखेला मतदान आहे. महाराष्ट्रातील शेवटच्या टप्प्यातील मतदान पार पडतंय आणि त्याच्यामध्ये ठाणे लोकसभा मतदारसंघामध्येही मतदान होतंय. ठाण्याची लढत शिवसेना विरुद्ध शिवसेना अशीच आहे असं म्हणायला पाहिजे. एकनाथ शिंदेची शिवसेना विरुद्ध उद्धव ठाकरेंची शिवसेना अशी ही लढत होते ठाण्यामध्ये. एकेकाळचे मित्र असणारे नरेश म्हस्के आणि राजन विचारे हे एकमेकांच्या विरोधात इथे लढतायत. ठाणे लोकसभा मतदारसंघामध्ये काट्याची टक्कर होते. उद्धव ठाकरे यांच्यासोबत ठाणेकर जाणार की एकनाथ शिंदे यांनाच साथ देणार हे ठरवण्याची ही निवडणूक आहे. लोकसभेची निवडणूक आहे. नक्की ठाणेकरांना काय वाटतंय, ठाण्याचा खासदार कोणते निवडून देणार आहेत याचा मागोवा घेण्याचा प्रयत्न करू. ठाणे शहरामध्ये आहोत आपण. आपण पाहू शकता हा ठाण्याचा मध्यवर्ती भाग आहे आणि येथील नागरिकांशी आपण चर्चा करू की नक्की त्यांना कोण उमेदवार पाहिजे खासदार म्हणून, कोणत्या उमेदवाराला त्यांची पसंती आहे, नरेश म्हस्के की राजन विचारे. काय आहे ठाण्याची माहिती आहे का तुम्हाला?
आहे ना.
कोण उमेदवार आहेत,
हे राजन विचारे आणि
काय चिन्ह आहे राजन विचारेंचं?
काय आता पहिलेपासून आहे चालला राजन विचारे.
निवडणूक लागली माहिती आहे का?
हा, माहित आहे ना.
कोण उमेदवार आहे?
राजन विचारे आणि अं, म्हस्के साहेब.
राजन विचारेंचं चिन्ह कोणतं आहे
द- आपल्या मशाल आहे.
आणि म्हस्केंचं?
मस्क्याचं द- धनुष्यबाण आहे.
कुणाची हवा आहे?
अं, म्हस्के साहेबाची हवा आहे. शिंदे साहेब शि- शिंदे साहेबांनी ठाण्यामध्ये काम चांगले केले ना, म्हणून त्याच्यामुळे शिंदे साहेबाची हवा आहे इथं.
का का बरं म्हस्के साहेबांच्या? राजन विचारेंचा पण बालेकिल्ला ठाणे आहे.
आहे बाला किल्ले, पण आता शिवसेना आलं दोन झाले ना, म्हणून दोघांचं पण नाव आहे.
राज राजन विचारे जे आहेत ते त्यांचे शिष्य आहेत धर्मवीर आनंद दिघेंचे, त्यामुळे त्यांना पाठ.
पण शिंदे साहेब बी आहे- होते ना सर पहिले त्यांच्याशी.
पण आता शिंदे साहेब उमेदवार नाहीत ना,
उमेदवारांचं म्हस्के साहेबाला उभा केले ना त्यांनी.
कशी लढत होईल?
हा?
लढत कशी होईल?
नाही, म्हस्के साहेबच येणार.
एकतर्फी होईल का?
एक टप्पी. आणि शिवाय चार पक्षाचा पाठिंबा आहे ना त्यांना, तीन पक्षाचा.
उद्धव ठाकरेंना शिंदेनी सोडलंय, त्याचा काही परिणाम दिसतो का मतदानावर?
नाही नाही, तशी काय म्हणता दिसतो ना, शिवसेनेला भेटणार ना, धनुष्यबाणाचे भेटणार ना मतदान.
मशाला करतील का लोक मतदान?
आता ज्याची इच्छा.
नाही, सर्वसामान्य शिवसैनिक कोणासोबत आहे?
अं, शिंदे साहेबा संख्या.
शिंदे साहेब. तुमचं गाव कुठलं आहे? कुठलं आहे तुम्ही?
आम्ही सांगली.
इथं मतदान आहे का तुमचं?
आहे ना, मी रिक्षा चालक आहे.
रिक्षा चालक आहे. राजन विचारे की
राजन विचारे.
राजन विचारे, त्यांच्या विरोधात उमेदवार कोण आहे?
राजन. नरेश म्हस्के.
नरेश म्हस्के यांचं चिन्ह काय?
हा, धनुष्यबाण.
आता शिवसेनेला धनुष्यबाणाची सवय लागलेली आणि ते चिन्ह आता नरेश म्हस्केंकडे, मग शिवसैनिक नर
हो. असू दे, मग गद्दारांना काय असतं, गद्दारांना काय असतं, गद्दारांचं चिन्ह काय बी घेऊ शकतात ना ते.
पण शिवसेनेचं पारंपरिक चिन्ह आहे धनुष्यबाण.
पण असू द्या ना, मग आम्हाला म- निवडणूक आयोगाने दिले ना.
मशाल पेटेल का मशाल?
हो, पेटणार ना.
ठाणेकर उद्धव ठाकरेंसोबत जातील की एकनाथ एकनाथ शिंदेना साथ देतील?
उद्धव ठाकरे बरोबर जाणार.
का बरं?
का बरं म्हणजे त्यांनी आम्हाला कोरोना काळामध्ये सहकार्य केले, रिक्षावाल्यांना मदत केली. दोन हजार चौदाला शंभर रुपये फाईन होते, आज साहेब हजार रुपये फाईन झाले.
कशामुळे झाली?
हा?
कशामुळे?
कशामुळे झाले हे ब- बघा ना online.
Digital India.
Digital India.
निवडणूक लागलेली आहे, कोण उमेदवार आहे?
मराठी.
मराठी नहीं आती. अ, यहाँ पे उम्मीदवार कौन है मालूम है? नहीं मालूम. अजून काही नागरिकांशी बोलण्याचा प्रयत्न करू. भाजी खरेदी करताय का?
हाँ.
अ, निवडणूक लागली, मतदानाला जाता का तुम्ही?
हाँ हाँ जाते ना.
अ, कधी आहे मतदान?
बीस को.
बीस तारीख को किसको वोटिंग होगा ज्यादा, कौन चुनकर आ सकता है?
वो नहीं मालूम मेरे को.
हवा किसकी है, उद्धव ठाकरे जी की की या एकनाथ शिंदे जी की?
ये भी भाई राजनीति मुझे इतना जानकारी नहीं है. वोट देना है, वोट देना है बस.
बस वोट देना है. काय वाटतं तुम्हाला, क- सर्वसामान्य मतदार कोणासोबत जातील?
अ, सामान्य मतदार हे अ, जो योग्य काम करेल त्याच्यासोबतच.
कोण योग्य काम करते?
उद्धव गट.
उद्धव ठाकरे. अ, राजन विचारांचं राजन विचारांचं काय काम आहे?
राजन विचारे साहेबांचं. अ, पहिल्यापासून ते एकनिष्ठ राहिलेले आहेत म्हणून ते अ, त्यांना ते निवडून आले पाहिजे.
निवडून आले पाहिजे. तर एकनाथ शिंदे जे मुख्यमंत्री आहेत, त्यांचा हा बालेकिल्ला आहे, तरी राजन विचारे निवडून येऊ शकतात का?
हा, येऊ शकतो ना, का नाही? एकनिष्ठ राहिलेल्या सैनिकाला निवडून दिलंच पाहिजे.
शिवसैनिक त्यांच्या बरोबर राहतील. अजून काही नागरिकांशी बोलू. अ, निवडणूक लागलेली माहिती आहे का तुम्हाला?
हाँ.
अ, कोण उमेदवार आहे?
राजन विचारे.
अ, काय चिन्ह आहे त्यांचं?
मसाल.
अ, मशाल तर अ, राजन विचारे यांची, त्यांच्या विरोधात जे उमेदवार आहे त्यांचं काय काय चिन्ह आहे?
धनुष बाण.
कोणासोबत जातील सर्वसामान्य लोक? किसके साथ जाएंगे?
जिसका मर्जी जिसके साथ जाए.
अ, हवा किसकी है?
अभी इधर तो सब बोले हैं धनुष बाण का.
धनुष्यबाण. मशाल नहीं बोल रहे?
मसाल जो जूना चीज शिवसैनिक है उसको मसाल ही बोल रहे हैं.
पुराना शिवसैनिक मशाल बोल रहे हैं. अ, दादा, मतदान करतो का तू? नाही करत. का नाही करत? मतदान आहे.
वीस तारखेला.
अ, उमेदवार कोण आहेत माहिती आहेत का तुम्हाला?
सगळे माहिती आहे दोन्ही पण, नाव कशाला सांगायचे उगाच आपण.
अ, ज- कोण निवडून येईल काय वाटतं?
कोणी जयंती.
सर्वसामान्य कोणासोबत जातील, उद्धव ठाकरेंसोबत जातील की एकनाथ शिंदेसोबत जातील?
आता ही कसं सांगू शकणार आहे ना आपण?
नाही, पण चर्चा चर्चा जी होते अ, ते ती कोणा कोणाबाबत सुरू असते?
नाही, पण आम्ही नाही ना सांगू शकत.
अ, सरकार जे आहे, राज्य सरकार, केंद्र सरकार यांच्या कारभाराबाबत काय वाटतं तुम्हाला?
आम्हाला दोन्ही सारखीच वाटतात.
दोन्ही सारखे वाटतं.
दोन्ही सारखीच वाटतात.
मग अ, निर्णय घ्यायची वेळ येईल तेव्हा नक्की पारडं कोणाच्या बाजूने झुकेल, काय वाटतं?
ते आता त्यावेळेस जे होईन ते होईल.
दोन दिवसावरच आहे ना निवडणूक?
बघू नंतर आपण त्यावेळेस.
अ, मतदान करता का तुम्ही?
हो, करतो.
अ, वीस तारखेला मतदान आहे.
हो, वीस तारखे.
तर कोण उमेदवार आहेत?
भाजप.
भाजपाचे कोण उमेदवार आहेत तिथे?
आता इथे एकनाथ शिंदे आहेत ना शिवसेनेतर्फे.
राजन विचारे आणि अ, त्यांच्या विरोधात नरेश म्हस्के आहेत. नरेश म्हस्के भाजपाचे सहयोगी आहेत. त्यांचं चिन्ह कोणते माहिती आहे का तुम्हाला?
हो, मशाल मशाल मशाल.
मशाल. मशाल उद्धव ठाकरेंचे.
मशाल तेच.
उद्धव ठाकरेंचं मशाल आहे, ते बीजेपीच्या विरोधात आहे.
आपण उद्धव ठाकरेंचा मशाल आहे, म- म- म्हस्के बा भाजपचे आहेत. नरेश म्हस्के त्यांचं धनुष्यबाण आहे आणि त्यांचं मशाल.
त्यांचं चिन्ह काय? गोंधळ होतोय का ह्या मतदान करताना होईल का गोंधळ?
हा, जरा होतो गोंधळ थोडा. जरा दोन्ही मराठी माणसं अपोजिट उभी आहेत ना, त्याच्यामुळे जरा गोंधळ होतो, बाकी काय
का मनात एक आहे आणि तोंडावर एक येते?
नाही. नाही, तसं काय नाही, तसं काय नाही.
तसं दिसतंय शिवसैनिकांमध्ये.
हा, शिवसैनिक मध्ये दिसतंय.
अजून काही नागरिकांशी बोलण्याचा प्रयत्न करू. काय व्यवसाय आहे तुमचा?
ये बीस रुपया एक है।
बीस रुपए एक है. इलेक्शन का माहौल दिख रहा है क्या इधर?
अभी तो ऐसा लग नहीं रहा है, अभी पब्लिक आ रही जा रही है।
आ रहे जा रहे. प्रचार के लोग आते हैं क्या?
प्रचार किए नहीं, अभी कोई नहीं दिख रहा है।
कोई नहीं दिख रहा है.
अभी आए थे ना दो दिन पहले इधर नाके पे एक प्रचार हो रहा था।
किसका प्रचार अच्छा लग रहा है?
मैं तो रैली में नहीं गया, प्रचार में नहीं गया, मैं तो यहीं धंधे में।
हवा किसकी दिख रही है?
हवा तो ऐसे सबकी दिख रही है अभी,
मशाल की या वो धनुष्यबाण की?
दोनों की है उतना।
चुनकर कौन आ सकता है?
अभी ये तो परिणाम बाद में पता चलेगा कौन आएगा कौन नहीं।
लोग बोलते होंगे ना.
नहीं, ऐसा कोई निष्कर्ष नहीं बोलता।
मोदी को मोदी को साथ देंगे क्या लोग?
अभी दोनों का साथ दे रहे हैं, ऐसा है नहीं कि एक
मोदी के मोदी जो पंतप्रधान है उनके बारे में राय ठीक है क्या लोगों की?
राय तो दोनों का ठीक है, मोदी का भी और उनका भी, सबका विचार अलग अलग है ना।
मोदी के खिलाफ कौन है?
अब ऐसा कैसा बताऊं मोदी के खिलाफ कौन है।
इधर कौन सा पार्टी मोदी के खिलाफ का पार्टी कौन सा है मालूम है?
इधर मोदी के खिलाफ बता नहीं सकता कौन।
उद्धव ठाकरे मालूम है क्या?
जी जी, उद्धव ठाकरे.
काय मतदान करता का तुम्ही?
हा ना.
कधी मतदान आहे?
वीस तारखेलाच लोक सांगा.
उमेदवार कोण आहेत माहिती आहे का?
हा ना, राजन विचारे, रमेश मास्को, रमेश मास्को, राजन विचारे.
नरेश म्हस्के की राजन विचारे, कोणाची हवा दिसते इकडे?
आता कोणीच हवा बोलू शकत नाही, दोनच बराबर आहे.
दोनाची बरोबर आहे.
हा.
राजन विचारांना झुकतं माप मिळेल का?
मिळतील ना, नाही काय बोलू नाही शकत आहे.
बोलू नाही शकत.
नाही.
अजून काही नागरिकांशी बोलू. विशाल, किती मिनिट झाला? किती मिनिट झाला? मतदान करता का तुम्ही?
हो, करतो ना.
कधी मतदान आहे?
वीस तारखेला.
मोदी सरकार जे आहे त्याच्याबद्दल काय वाटतं तुम्हाला?
फ्रॉड सरकार आहे.
का बरं फ्रॉड वाटतं?
हम्म कारण काय करतच नाही.
अं, त्यांच्या तर जाहिराती खूप पाहताय तुम्ही टीव्हीवर, बॅनर.
जाहिरात करून आपण कसं माहितीये, जाहिरात करून आपण साबण घेतो, हे घेतो, म्हणजे माधुरी दीक्षितने लावलं की आपण लगेच गोरं होतं का? जाहिरात करणारे लोक खोटीच असतात ना.
मोदी साहेबांनी रॅली केली मुंबईमध्ये या परिसरामध्ये, तर भाजपाच्या आणि सहयोगी पक्षाचे उमेदवार निवडून आणण्यासाठी त्याचा फायदा होईल?
बिलकुल नाही होणार, कारण की त्याच घाटकोपरमध्ये दोन दिवसापूर्वी एवढी लोक मेली, त्याचं काही घेणं देणं नाही आणि तुम्ही रस्ते थांबवून पब्लिकला त्रास देऊन अजून त्रास देताय, मग कसं होणार त्या गोष्टी?
ठाण्यात कसं होईल राजन विचारे आणि नरेश म्हस्के यांच्यामध्ये?
अं, तसं म्हणायला गेलं तर राजन विचारे शंभर टक्के येतील, कारण की उद्धव साहेबांचं पहिल्यापासून जे असल्यामुळे rajanvichare शंभर टक्के.
एकनाथ शिंदे जे मुख्यमंत्री आहेत, मग त्यांचाही बालेकिल्ला आहे, ते पण जोर लावतीलच.
हो, बालेकिल्ला बाळासाहेबांचा आणि आनंद दिघेचा होता, एकनाथ शिंदेचा आत्ताच आहे.
मग जे जुने शिवसैनिक ते कोणासोबत?
ते ऑब्व्हियसली बाळासाहेब जे ओरिजिनल आहेत ते ओरिजिनल आहेत ना. आता तुमचा मुलगा जरी असता, तुमचा मुलगा जर दुसऱ्याकडे जाऊन तुमच्या मुलाचं नाव लागलं चाललं असतं का?
मशाल की धनुष्यबाण?
मशाल.
काय भाजी खरेदी करायला आले तुम्ही? भाजी खरेदी करताय?
नाही नाही, बाकी नाही, मी बँकवाला आहे. पैसे.
बँकवाले. मतदान आहे माहिती आहे का तुम्ही?
हो, माहिती आहे.
कधी आहे?
परवा.
करणार का मतदान?
हो, करणार ना.
कोणत्या केंद्रावर करता तुम्ही?
आम्ही मी अं, यशोधन नगरला राहतो.
कोण उमेदवार आहे तिकडे?
तिकडे मस अं, निरेश नरेश म्हस्के आणि विचारे.
नरेश म्हस्के आणि निवडणूक लागलेली माहिती आहे का?
हो, माहिती आहे ना.
कोण उमेदवार आहे?
पुढे इकडे नाही, आम्ही कल्याण मधले आम्ही.
कल्याणमध्ये कोणाची हवा आहे?
कपिल कपिल पाटलांचं आम्ही हे.
कपिल पाटील की बाळामामा?
दोघं पण आम्हाला तसे.
हवा कोणाची दिसते?
हवा आता सांगू शकत नाही तसं काही.
निलेश जे अपक्ष उमेदवार आहेत, निलेश सांबरे, त्यांचं क- कसं जन्मत आहे?
नाही सांगता नाही.
नाही सांगता. मतदान करता का तुम्ही? मतदान कोणत्या केंद्रावर करता?
नौपाडामध्ये ते फॉरेस्ट ऑफिस केंद्र आहे ते.
उमेदवार कोण आहेत तुमच्या आता?
उमेदवार वेगवेगळे आहे. अ, विचारे साहेब आहे, म्हस्के साहेब आहे, दोनच माहित आहे मला.
दोनच आहेत. चिन्ह माहिती आहे दोघांचे?
दोघांची माहित आहे.
कोणाची चर्चा दिसते, कोण निवडून येईल?
ते सर्व सर्वांच्या स्वतःच्या आपला मत आहे.
टफ होईल का?
होय, टफ मला वाटते टफ होईल.
का एकतर्फी होईल? करायला आलेत का तुम्ही? भाजी खरेदी करायला आले? अं, मतदान करता का तुम्ही?
करतो ना.
अं, कोण उमेदवार आहेत? उमेदवार कोण आहेत?
rajanvichare, Naresh Mhaske.
काय चिन्ह आहे त्यांचं?
एक मशाल आहे, एक धनुष्यबाण आहे.
मग कोणाची हवा आहे, मशालची का धनुष्यबाणची?
तुम्हाला काय वाटतं?
अं, नाही, मला काही जाणवत नाही, दोन्ही सारखे वाटतात.
तुमचा दृष्टिकोन, माझा वेगळा आहे.
तुम्हाला कोण वाटतंय?
धनुष्यबाण.
धनुष्यबाण.
हाँ, मतदान करते हैं ना हम लोग.
अं, कौन उमेदवार है इधर? उम्मीदवार कौन है?
rajanvichare.
क्या निशानी है उनकी?
मशाल.
और उनके खिलाफ कौन है?
शिंदे साहब, अरे अपना क्या नाम है, नरेश म्हस्के.
नरेश म्हस्के. उनका क्या निशानी है?
धनुष बाण.
किसकी हवा है? हवा किसकी?
धनुष बाण.
धनुष्यबाण की.
ये बडा है क्या? ठाण्याचे ते तुम्ही?
हो.
अं, मतदान करता का तुम्ही?
हो.
कोणत्या केंद्रावर?
कळवा.
कळव्याला. उमेदवार कोण आहेत कळव्याचे?
काय राहणे का काय?
rajanvichare, nareshmhaske.
हा.
धनुष्यबाण आणि मशालमध्ये लढत होती. प्रचारामध्ये कोणाची आघाडी दिसते?
ते कसं काय काय सांगू शकतो, ते कसं काय सांगू शकतो?
आघाडी कोणाची दिसते? प्रचार जास्त कोणाचा दिसतोय?
प्रचार काय आता ज- रोज गाड्या येतात आता.
होतो आणि ठाण्यातील नागरिकांशी बोलण्याचा आपण ठाण्यामध्ये होतो आणि ठाण्यातील नागरिकांशी संवाद साधला. नक्की राजन विचारेंना ठाणेकर साथ देणार आहेत की नरेश म्हस्केंना, धनुष्यबाण की मशाल, हे आता आपल्याला पाहावे लागेल. येणाऱ्या निकालामध्ये ते दिसेल. नक्की ठाणेकर उद्धव ठाकरेंसोबत आहेत की एकनाथ शिंदेसोबत. व्हिडिओ जर्नलिस्ट विशालसह संदीप खळे, ठाणे.
फेसबुकला आमचे पेज लाईक करा आणि आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. vastav Marathi.